कोल्हापूरमध्ये युतीच्या प्रचाराचा शुभारंभ करण्याचा प्रघात आहे आणि त्याप्रमाणे उद्धव ठाकरे आणि मुख्यमंत्री यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्या कोल्हापुरातल्या तपोवन मैदानावर प्रचार शुभारंभ आणि सभा होणार आहे. कोल्हापुरातल्या या सभेला 5 लाखांपर्यंत लोक जमतील अशा प्रकारची व्यवस्था करण्यात आलेली आहे. कशी आहे या सभेची तयारी याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरात शिवसेना भाजप युतीच्या प्रचाराचा शुभारंभ केला जाणार आहे. याच तपोवन मैदानावर या प्रचाराच्या शुभारंभाचा नारळ फुटणार आहे. आपण बघू शकतो तब्बल 2.5 लाख लोक बसतील अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. उद्या दुपारी 4च्या सुमारास मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे कोल्हापुरात येतील. सर्वप्रथम ते अंबाबाई देवीचं दर्शन घेतील आणि त्यानंतर या प्रचाराच्या शुभारंभाच्या ठिकाणी पोहोचतील. आपण पाहतो की 2.5 लाखाहून अधिक लोक बसतील अशा प्रकारची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ही सभा 5 लाख लोकांपर्यंत पोहोचावी या पद्धतीनं व्यूहरचना आखण्यात आलेली आहे. कोल्हापूर शहरात ठिकठिकाणी चौकामध्ये मोठे फ्लेक्स लावून त्या ठिकाणी टीव्हीची व्यवस्था करून ही सभा लोकांपर्यंत पोहोचावी यासाठी नियोजन केलेलं आहे. अभूतपूर्व अशी सभा होईल असं नियोजन केल्याचं एकूण आपल्याला इथं पाहायला मिळते. बाळासाहेब ठाकरे हे आपल्या कुठल्याही प्रचाराचा शुभारंभ कोल्हापुरातून करत अशा प्रकारचा इतिहास आहे. त्यामुळेच उद्धव ठाकरे यांनी कोल्हापुरातून प्रचाराचा नारळ फुटावा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त केली आणि त्याचबरोबर भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांची अंबाबाईवर खूप मोठी श्रद्धा आहे, त्यामुळे त्यांनी सुद्धा कोल्हापुरातून व्हायला काही हरकत नाही आहे अशा प्रकारची इच्छा व्यक्त केली आणि त्याच्यानंतर कोल्हापुरातूनच युतीचा नारळ फोडायचा प्रचाराचा अशा प्रकारचं नियोजन करण्यात आलंय. उद्या सायंकाळी या युतीच्या प्रचार समारंभात नेमकं काय होईल, आणखी कोणी सेना भाजपमध्ये प्रवेश करेल का, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय असणार आहे. कॅमेरामॅन मिथुनसह प्रताप नाईक, झी मीडिया.